असे दोन धरा तुमच्या
हां,
असं ग्रामीण साहित्य संमेलन आज.
संमेलन आज उद्घाटन पार पडले, काय सांगाल याबद्दल?
हो. काय नाही, साहित्याची नितांत समाजाला गरज आहे. पुस्तक आणि आपलं नातं कधीच संपू शकत नाही. थोडं वाचन संस्कृती आपली लोप चा पावत चाललेली आहे. संमेलन घेतल्यामुळं थोडंसं वातावरण तयार होतं आहे आणि ऐकलं पाहिजे. बघा, तुम्हाला वक्ता व्हायचे आहे तर अगोदर वा ऐकलं पाहिजे. जो ऐकतो ना तोच वक्ता होऊ शकतो. आणि ऐकून घ्यायची सवय सगळ्या लोकांनी घेतली पाहिजे. आमच्यापासून आम्ही ती लोकांचं ऐकून घेतलं असेल, मला माहिती आहे म्हणल्यावर मजा येत नाही. त्यांचं काय म्हणणं आहे पूर्ण ऐकून घेतलं की संमेलनामध्ये ऐकून घ्यायची सवय लागली पाहिजे. आणि आता आपल्याला ह्या पॅटर्नमध्ये देखील बदललं पाहिजे. पूर्वी जसं तीन तासाचा पिक्चर दोन तासावर, पन्नास ओव्हरचा गेम वीस तास, आता संमेलनामध्ये असो किंवा व्याख्यानमालेमध्ये असो, त्यांनी देखील वीस मिनिटामध्ये किती प्रमुख वक्ता असला तर वीस मिनिटामध्ये आपलं मत मांडलं पाहिजे. आता बसायची जास्त कॅपॅसिटी लोकांची राहिली नाही, त्याच्यामध्ये हा बदल झाला पाहिजे. आणि संमेलनामध्ये सगळ्या विषयाला न्याय भेटला पाहिजे. शेतीला भेटला पाहिजे, राजकारणाला भेटला पाहिजे, समाजाला दिशा भेटली पाहिजे, संस्कृतीचं जतन कसं करायचं ते मिळालं पाहिजे, इटिकेट, मॅनर्स ह्या देखील गोष्टी भेटल्या पाहिजे.
पाचवी ते बारावीच्या सर्व विद्यार्थ्यांना, विद्यार्थी आणि विद्यार्थिनी विद्यार्थिनी पाठीमागच्या इंग्लिश मीडियमच्या भागाकडे आपण आज जेवण करायचे
सर, शिर्डी
हां,
आणि विद्यार्थी मुलं
शिर्डी येथे
दोन मिनिटं, दोन मिनिटं, दोन दोन मिनिटं, माईक बंद होते.
सकाळी ज्या ठिकाणी.
त्यांचं होऊ देतात. हां, हो.
सर शिर्डी येथे अधिवेशन झालं तुमचं, तर काय ठरलं अधिवेशन?
शि शिर्डीमध्ये अधिवेशनामध्ये की आपल्याला पक्ष संघटना कशी मजबूत करायची, चांगल्या लोकाला सपोर्ट केला पाहिजे, कार्यकर्त्याला बळ दिलं पाहिजे, अशा प्रकारचं बांधणी कशी करायची पक्षाची, आणि आता जे काही मंत्रिपदं वगैरे दिलेले आहेत त्या पद्धतीने दिलेले आहे.
सर
आपण भाषण
पालक बीड बीडचे पालकमंत्री अजितदादा झाले, काय
हो, नाही आता आज तिथं दुसरा पर्याय नाही म्हणून दादाला दिलं आहे आणि सगळं व्यवस्थित होऊन जाईल.
सर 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 एक एक प्रश्न. मराठी भाषा जगली पाहिजे याकरिता सध्या गावखेड्यात संमेलन होत आहेत, मात्र आपल्यासारख्या जाणकार राजकीय व्यक्तींचे सहकार्य तुरळकच लाभत आहे, त्याबद्दल काय सांगाल?
हो, बोलिलं की येतात लोक ना. आज काळेसाहेब येणार होते, त्यांनाही दुसरीकडे अचानक काम आलं, आम्ही आलो म्हणजे आमचं लक्ष आहेच की. आणि हे कसं आहे बघा, मराठीबद्दल आम्हालाही अभिमान आहे, त्याला आपण आता दर्जा दिला आहे म्हणजे लक्ष नाही असं कसं म्हणणार?
साहेब, आपण भाषणामध्ये आपण लाडक्या बहीण योजनेचा अ, संदर्भ अ, दिला आहे. स- लाडक्या बहिणींनी आपल्याला भरघोस मतदान अ, देऊन अ, स- अ, सरकारमध्ये परश्य बजावलंय, पण एकवीसशे रुपयाचा हप्ता कधीपर्यंत येणार त्यांना प्रतीक्षा आहे.
दिले देणार, जरा गडबड करू नका, द्यायचं आहे बहिणीला, बहिणीचं काही तक्रार नाही, आम्ही बहिणी बघून घेऊ, <laughs> द्यायचं आहे.
आम्ही नाही, महि- महिलांचं म्हणणं आहे. आणि आणि सरकारने स- देवेंद्र फडणवीसनी अ, जे पात्र महिला आहेत, हां.
हां, कसं झालं आहे त्याच्यामध्ये पात्र म्हणजे कोणत्या की काही ठिकाणी इन्कम टॅक्स भरते किंवा दोन लाखाच्या वरचं उत्पन्न आहे, अशा लोकांना बाजूला काढू ना आपण.
कमी करायचे किंवा त्याला ब्रेक द्यायचे म्हणून नाही. आमच्या काही लक्षात असं आलं आहे की दोन ठिकाणी काही लोक त्याचा बेनिफिट घेऊन आहेत, म्हणजे असं कुठं घडतं आहे का? किंवा ज्याला दोन लाखाच्या वरचं उत्पन्न आहे, ज्याचं ऊस चालू आहे, त्यांच्या घरात ऊसाचे उत्पन्न आहे, त्या लोकांनी घेऊन या असं आमचं मत आहे.
विरोधकाकडून असंही बोलल्या जातंय, मग सात महिने या सरकारला लक्षात आलं नाही का ह्या प्रकार?
नाही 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 लोक योजना करायची होती. योजना करत असताना सगळ्याच गोष्टी शंभर टक्के बरोबर होत्याल का? झाल्यावर काही लोक गोष्टी कानावर आल्यात, त्याच्यामुळं काही दुरुस्ती करायचं आपलं काम चालू आहे.
साहेब, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागतायत, स्वबळावर लढणार का?
नाही बघा, तयारी तशी नाही.
काय तयारी आहे राष्ट्रवादीची?
आम्ही महायुतीचं सरकार आहे, अगोदर महायुती म्हणूनच प्रयत्न करणार. शेवटी जर तिथल्या स्थानिकच्या लोकांनी म्हणले किंवा आम्हाला असं लढायचं आहे, मग त्यावेळेस विचार करू. आज बोलून काय फायदा आहे? आज आपली महायुती आहे, महायुतीप्रमाणेच काम करावं लागेल आपल्याला. आणि प्रत्येक
चव्हाण साहेब तर स्वतंत्र लढ तयारी करत आहेत भाजप.
कोण बघा पक्ष आम्हालाही वाटतं, आम्ही म्हणलो ना पोरं कामाला लागा, कामाला लागा म्हणजे काही लगेच भांडणच का आमचे, तसं नाही आहे.
चव्हाण.
पक्ष त्यांचा वाढवायचा त्यांचं काम आहे, आमचा पक्ष वाढवायचा आम्हाला काम आहे. आमच्या कार्यकर्त्याला आम्ही बळ देणारच. हे जास्तीचं पक्ष वाढवायचं काम जास्तीने करावंच लागेल ना आपल्याला. आज तो निर्णय होऊ शकत नाही. महायुतीमध्ये आहोत, आपल्याला येणारा माणूस कोण आहे, सत्ता आणायची असेल तर अगोदर इलेक्टिव्ह मेरिट बघितलं पाहिजे. हां, माझ्याकडे नसला तर मी सांगायला पाहिजे की नाही तुमच्याकडे आहे, आणि तुमचा माझ्याकडे असला तर तुम्ही सांगायला लागेल तुमचा द्या. असं केलं तर सरकार येऊ शकतं आणि सत्ता येऊ शकते. कार्यकर्त्यांनीच असं काम करावं की ह्याच्याशिवाय पर्याय नाही. असं काम केलं की कार्यकर्ता तयार होतो आणि लोक त्याच्या मागे राहतात.
सर अ, सर.
धन धनंजय मुंडे धनंजय मुंडे यांच्याबद्दल दोन शब्द सांगा.
काय बोलायचं सांगा.
त्यांना पालकमंत्रीपद मिळालं नाही.
नाही नाही बघा, नेत्यांनी दे मुख्यमंत्र्यांनी देखील सांगितले, दादांनी सांगितले. आता ह्या दोन नेत्यांनी बोलल्यावर आम्ही बोलणं बरं दिसत नाही, पण तरी पण बघा किंवा होऊ द्या म्हणले, ह्याच्यात शहानिशा होऊ द्या आम्हाला. सी I D चौकशी चालू आहे, दोन तीन कमी ह्याच्याकडून चौकशी चालू आहे. जर काही तसं आढळून आलं तर ॲक्शन घेऊ म्हणून सांगितलं ना.
सहकार मंत्री म्हणून नांदेड जिल्ह्याला प्राधान्य राहील का तुमचं जास्त?
बघा, हा मग मराठवाड्यालाच हो, अगोदर तर महाराष्ट्राला संधी एवढी मोठी आली आपल्याला, इकडे मिळत नव्हती, दादाने दिली आहे. आता मी म्हणलो तुम्हाला आता भाषण करताना दिलं द्यायला मी तयार आहो, तुमच्या सोसायट्या जाग्यावर नाही, तुम्ही मेळावे घ्या, मला बोलवा, मिटिंग घ्या, डेऱ्या चालू करा.
मग कार्यकर्त्यांना काय आव्हान कर?
आव्हान हेच आहे, कार्यकर्त्यांनी बघा, लातूरमध्ये या, पश्चिम महाराष्ट्रात जा, पुण्याला जा, बारामतीला जा, आणि जे चांगलं आहे ते बघा. आपल्या बाबदादाने एकच सूत्र सांगितलं, संसार करताना मोठ्याकडे बघावं, संसार त्याच्याकडे बघून प्रगती करावी, आणि संसार करताना गरिबाकडे बघून करावं. आपल्याला प्रगती करायचं तर बारामती, अकलूज, कोल्हापूरला जावं लागेल, लोणीला जावं लागेल, विखे पाटलाच्या संस्था बघावं लागत्या. आणि करताना खाल्ल्या माणसाकडे आपल्यापेक्षा गरीब कसा वागतोय, कमी पैशात संसार कसा भागवतोय, तसं व्हावं लागेल.
तिकडे दोन्ही पवारांचं वर्चस्व आहे बारामतीमध्ये, मग कुठल्या कुठल्या दृष्टिकोनातून बारामती?
बघा, ते दोन नेते वेगवेगळे आहेत. मोठ्या पवार साहेबाचं काम ते देश पातळीवरचं आहे, अजितदादाचं काम राज्य पातळीवरचं आहे, दोघाला एकत्र करून जमत नाही.